नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, लाडक्या बहिणींना 1500 रुपये आपलं महाराष्ट्र शासन देत असून आपल्या लाडक्या लेकींनासुद्धा महाराष्ट्र शासन 1,01,000 रुपये देत आहे. परंतु सध्या सगळीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचीच चर्चा होत आहे. परंतु आपल्या माहितीस्तव आपलं राज्य सरकार 1 एप्रिल 2023पासून लेक लाडकी नावाची योजना राबवत असून या योजनेच्या माध्यमातून लाडक्या लेकींना 1,01,000 रुपये आपलं सरकार आर्थिक मदत करत आहे. आता ही नेमकी योजना काय आहे, या योजनेच्या पात्रता अटी कोणत्या आहेत आणि या योजनेमधून 1,01,000 रुपयाचा आर्थिक लाभ आपल्या मुलींना, लाडक्या लेकींना कसा मिळणार याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन योजनांची माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मित्र, आपण बघतोय सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जोरदार चर्चेत आहे. आता याच धर्तीवर किंवा या अगोदरच 2023मध्ये 1 एप्रिलपासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना आपल्या राज्य सरकारने अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू केलेली आहे. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणं, मुलींचा जन्मदर वाढवणं, मुलींच्या शिक्षणाला चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करणं, बालविवाह रोखणं, कुपोषण कमी करणं, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे ही लेक लाडकी या योजनेची मुख्य उद्दिष्टे आहेत. आता यातून पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष झाल्यानंतर 75,000 रुपये असे एकूण 1,01,000 रुपये या योजनेच्या माध्यमातून आपल्या लाडक्या लेकींना, मुलींना मिळणार आहेत. परंतु यासाठी काही अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. आता या अटी शर्ती कोणत्या? तर ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबांमध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील.
पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे आणि त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुग्रह राहील. मात्र त्यासाठी मातापित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. लाभार्थीचे कुटुंब हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. लाभार्थ्याचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. आता मित्र, या योजनेच्या लाभासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत हे आपण पाहूयात. यासाठी लाभार्थीचा जन्म दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे, लाभार्थीचे आधार कार्ड, प्रथम लाभाच्या वेळेस ही अट शिथिल करण्यात आलेली आहे, पालकांचे आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानांची छायांकित प्रत, रेशन कार्ड पिवळं अथवा केशरी ते साक्षांकित केलेलं असावं, मतदान ओळखपत्र, संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि अंतिम लाभासाठी मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. तर अशा या काही अटीशर्ती आणि आवश्यक कागदपत्रे आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत तसेच लाडके लेकींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल आणि जे पालक ज्यांना मुली आहेत त्यांना तेवढाच आर्थिक हातभार लागून मुलींच्या शिक्षणासाठी ते पैसे त्यांना उपयोगी येतील आणि नक्कीच आपल्या लाडक्या लेकी मुली शिक्षणातसुद्धा अव्वल राहतील. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.